आज आपण लाल भोपळ्याच्या तिखट गोड अशी पुरी बनवणार आहोत. लाल भोपळ्याचे गोड घारगे सर्वांनाच आवडतात किंवा त्याची भाजी आवडते असं नाही, तर ही लाल भोपळ्याची तिखट मीठ घालून केलेली पुरी एकदा नक्की करून पहा. मुलांना स्नॅक्स म्हणून देण्यासाठी ही अत्यंत टेस्टी आणि छान अशी ही पुरी बनते, सर्वजणच आवडीने खातात. चला तर मग आज आपण पाव किलो भोपळ्याची हे तिखट मिठाची पुरी बनवणार आहोत. इथे आपण लाल भोपळ्याच्या घारगे, कटलेट, पराठा अशा बऱ्याच रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, त्या तुम्ही नक्की पहा. लाल भोपळा असा कट करून घेतला की त्यामधल्या बिया ह्या काढून उन्हामध्ये सुकवून टाकायच्या, म्हणजे ह्यामध्ये कॅल्शियम असतं आणि याची पावडर बनवून आपण खाऊ शकतो. आता यामधला हा अर्धा पाव किलो भोपळा आपण या तिखट पुऱ्या बनवण्यासाठी वापरणार आहोत. इथे भोपळा आपण अशा पद्धतीने किसून घ्यायचा आहे. भोपळा असा किसल्यामुळे पटकन शिजतो आणि सालीला सुद्धा जास्त आपला भोपळा जात नाही. इथे भोपळा आपण आता किसून झालेला आहे. आता हा भोपळा आपण एका पॅनमध्ये तूप टाकून आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. अशा ह्या गरम गरम घारगे मुलांना डब्याला स्नॅक्स म्हणून सुद्धा तुम्ही देऊ शकता. आता इथे पॅनमध्ये तूप टाकलेले आहे 2 चमचे, त्यामध्ये किसलेला भोपळा आपण आता शिजवून घ्यायचा आहे. इथे गॅस स्लो ठेवायचा आहे, कारण भोपळा खाली चिटकणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. हा सर्व भोपळा आपण आता शिजवून घेऊया. यावरती झाकण ठेवून आपल्याला 5 ते 7 मिनिटं हा भोपळा शिजण्यासाठी आपल्याला वेळ लागणार आहे. याच पद्धतीने तुम्ही बारीक तुकडे करून कुकरला सुद्धा हा भोपळा शिजवून घेऊ शकता. ह्या भोपळ्याच्या तिखट पुऱ्या अत्यंत स्वादिष्ट लागतात.
ज्यांना गोड घारे आवडत नाहीत त्यांनी एकदा ही पुरी नक्की करून पहा. तुम्ही जर या चॅनलवरच्या रेसिपी करत असाल तर कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते. आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यास तुमचे मित्रपरिवार आणि नातेवाईक यांच्यामध्ये शेअर करा. या पद्धतीने आपण इथे चेक करायचं आहे भोपळा आपला मऊ शिजला आहे की नाही. आता हा एका परातीमध्ये काढून घ्यायचा आहे. त्यामध्ये तांदळाचे पीठ टाकायचे आहे 2 चमचे. तुम्ही इथे बेसन पीठ सुद्धा वापरू शकता. यामध्ये टाकायचे आहे धना पावडर 1 चमचा. त्यानंतर लाल तिखट चवीनुसार इथे तिखट कमी जास्त करू शकता. मी 1.5 चमचा वापरलेले आहे. जिरे आणि हळद 2 चमचे तीळ टाकायचे आहे. आता हे सर्व थंड झाल्यानंतर आपण यामध्ये टाकायचं आहे गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ आपण जसं पीठ मळताना वरतून पाणी वापरणार नाही, ह्या भोपळ्यामध्येच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. साधारणपणे इथे मला 2.5 वाटी गव्हाचे पीठ लागलेलं आहे. चवीनुसार इथे मीठ टाकायचं आहे आणि हे सर्व असं आपल्याला घट्ट गोळा करून घ्यायचा आहे. थोडंसं पीठ पातळ वाटतंय म्हणून मी वरतून थोडे इथे आता परत पीठ टाकलेलं आहे. इथे मी कोथिंबीर टाकायची विसरली, मग नंतर यामध्ये आता मी कोथिंबीर मिक्स करत आहे. कोथिंबीर तुम्ही नक्की वापरा, त्यामुळे हे घारगे अत्यंत स्वादिष्ट बनतात. आता हे आपण मळून ठेवणार नाहीत, लगेच झटपट ह्याचे घारे तिखट पुरी आपण बनवून घेणार आहोत. आता इथे पळपोटावरती अशा छोट्या छोट्या लाटी करून तुम्ही ही छोटी पुरीसुद्धा करू शकता किंवा एकदम मोठी पोळी करून त्याच्या छोट्या आकारामध्ये सुद्धा तुम्ही इथे हे तिखट पुऱ्या बनवू शकता. तुम्हाला जशा आवडतील तशा वेगवेगळ्या आकारामध्ये सुद्धा हे आपल्याला बनवता येतात. प्रवासात नेण्यासाठी सुद्धा हा अत्यंत टेस्टी आणि चांगला पदार्थ आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही. आपण चपाती लाटतो त्याच्यापेक्षा थोडासा जाड हा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. आता ज्याला काट आहे असं डब्याचं झाकण घ्यायचं आहे आणि असा शेप देऊन आपण सर्व पुऱ्या ह्या लाटून घ्यायच्या आहेत. हे पहा, या पद्धतीने आपण सर्व आता ह्या तिखट पुऱ्या आपण आता करून घेतलेल्या आहेत. तेल गरम झालेलं आहे आणि त्यामध्ये माझी कढई छोटी आहे, आपण 3-3 4-4 करून अशा ह्या पुऱ्या चांगल्या तळून घ्यायच्या आहेत. जरा असं प्रेस केलं की ही पुरी चांगली फुगते. हे पहा, या पद्धतीने असं वरतून तेल यावरती टाकायचं म्हणजे चांगल्या पुऱ्या फुगून टम होतात. याच पद्धतीने आपण सर्व पुऱ्या या फटाफट अशा लाटून घेतलेल्या आहेत.